परळी वैजनाथ येथील महापशुधन एक्स्पोच्या लोगोचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनावरण. पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ इथं 13 ते 15 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील महापशुधन एक्स्पोचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाच्या बोधचिन्हाचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या हस्ते व पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. मंत्रालयात मंत्रिमंडळ बैठकीनंतर झालेल्या कार्यक्रमास मुख्य सचिव राजेश अग्रवाल, पशुसंवर्धन विभागाचे सचिव डॉक्टर रामास्वामी एन यांच्यासह विविध विभागाचे मंत्री तसेच सचिव उपस्थित होते. पशुसंवर्धन विभाग व पशुसंवर्धन आयुक्तालयाच्या वतीनं बीडमधील परळी वैजनाथ येथील ओपळे मैदानात हे महापशुधन एक्स्पो होणार आहे. या प्रदर्शनात देशभरातील विविध जातीवंत पशुधन पाहण्यास मिळणार आहेत. त्याशिवाय पशुवैद्यकीय तज्ज्ञांचं मार्गदर्शन, विविध पशुसंवर्धन विषयक योजनांचे सादरीकरण, पशुपालन विषयक प्रात्यक्षिके आदींसह सुमारे विविध विषयांवरील 300 स्टॉल उभारण्यात येणार आहेत. याशिवाय विविध प्रकारच्या 45हून अधिक स्पर्धा घेण्यात येणार आहेत. या प्रदर्शनात सुमारे हजाराहून अधिक विविध पशुपालक तसेच आपल्या पशूंसह सहभागी होणार आहेत. पशुपालन विषयक क्षेत्रातील तज्ज्ञ, अभ्यासक व विद्यार्थीही या प्रदर्शनात सहभागी होणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.